Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आदित्य ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास ठेवावा - चंद्रशेखर बावनकुळे. देवेंद्र फडणवीस आकसापोटी वागणार नाही, तर देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास ठेवण्याचा सल्ला भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिशा सेलियन प्रकरणी आदित्य ठाकरेंना दिला. चंद्रशेखर बावनकुळे रविवारी एका कार्यक्रमानिमित्त अकोल्यात आले होते. याप्रसंगी प्रसारमाध्यमांशी ते संवाद साधले.
जेव्हा 2.5 वर्ष त्यांचं सरकार होतं, उद्धवजी मुख्यमंत्री होते, त्यांनी तेच धंदे केले आहे आणि म्हणून त्यांना वाटतं की हे सरकार असं करणार आहे. पण मला विश्वास आहे की एकनाथजी, देवेंद्रजी आणि अजितदादाचं सरकार हे सूट भावनेने वागणार नाही, कुणावरही आकसाने कारवाई करणार नाही, जे नियमाने आहे. कारण देवेंद्रजी स्वतः गृह खात्यामध्ये मंत्री असल्यामुळं ते कधी आकसाने वागणार नाही, कधीही असा त्यांच्या रक्तामध्ये आकस नाही आहे. त्यामुळं मला वाटतं हे राजकीय बोलणं ठीक आहे, पण देवेंद्रजींच्या एकंदरीत त्यांच्या व्यक्तिमत्व म्हणून त्यांनी विश्वास ठेवला पाहिजे. आदित्य ठाकरेंनी देवेंद्रजीवर विश्वास ठेवला पाहिजे, कारण तुमच्यासारखे ते आकसाने वागणारे नाही आहे.